नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेला गेल्या चार ते पाच दिवसापासून प्रारंभ झालेला आहे. यात्रेचा आजचा हा पहिला दिवस होता. आज गंधोटीचा पहिला दिवस असल्याने लाखो भाविकांनी भक्तिभावाने आज या ठिकाणी दर्शन घेतले. यल्लू आईचा उदोच्या जयघोषात लाखो भाविकांनी देवीचा गंध नेसून दर्शन घेतले. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारे देवी अशी सर्वदूर ख्याती असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या मार्गशीर्ष यात्रेस आज गुरुवारपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. आज यात्रेच्या पहिल्या दिवशी गंधोटकीच्या दिवशी लाखो भाविक भक्तिभावाने गंध नेसून देवीचा नवस फेडला. आज गुरुवारी पहाटे देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी व श्री स्वप्नील कोळी यांनी श्री यल्लम्मा देवीची अभिषेक पूजा करून देवीची खरा नारळाने ओटी भरली. त्यानंतर देवीची विधिवत पूजा व आरती करण्यात आली. आपल्या शरीराच्या व्याधी व रोग दूर व्हावेत, आपल्यावर देवीची कायम कृपा राहावी यासाठी ज्या भाविक भक्तांनी देवीला साकडे घातलेले होते ते लोक आपला नवस फेडण्यासाठी आज या ठिकाणी आले होते. श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठानने यात्रेत नवस फेडण्यासाठी आलेल्या भाविक भक्तासाठी कृत्रिम पद्धतीने स्नानकुंडे बांधली होती. पुरुषासाठी व स्त्रियासाठी अशी दोन स्वतंत्र स्नानकुंडे तयार करून त्यामध्ये पाणी सोडलेले होते. भाविक भक्त या स्नानकुंडात स्नान करून हातपाय ओले करून श्री यल्लमादेवी मंदिर परिसरात बसलेल्या जोगतिनीकडून गंध लावून घेऊन व लिंबाचा डहाळा कमरेला बांधून घेऊन देवीच्या मंदिरासभोवती पाच प्रदक्षिणा घालून त्यानंतर देवीचे दर्शन घेऊन आपला नवस फेडताना दिसत होते. आज देवीचा गंधोटकीचा दिवस असल्याने सकाळपासून लाखो भाविक भक्ती मोठ्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हजर होते. नवस फेडून देवीचे दर्शन घेण्यासाठी रांगेत उभे होते. भाविक भक्तांना चांगल्या प्रकारे देवीचे दर्शन घेता यावे यासाठी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने मंदिर परिसरात बॅरिकेटिंग लावून चांगली सोय केल्याने भाविक भक्तांना चांगल्या प्रकारे देवीचे दर्शन होत होते. श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठानचे जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दुलाजी डफळे यांनी यात्रेकरूसाठी फिरते शौचालय, पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे यात्रा चांगल्या प्रकारे पार पडावी यासाठी आर आर कॉलेज जतचे एन सी सीचे विद्यार्थी, पंढरपूर येथील पन्नास तरुणांची खाजगी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली होती. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बाहेरून पोलीस बंदोबस्त मागविण्यात आला होता. श्री यल्लम्मा देवीची यात्रा मोठ्या प्रमाणात भरविण्यात आली असून यात्रेत पंढरपूर येथील मेवा मिठाईचे व्यापारी खंडागळे बंधू यांच्यासह विविध व्यवसायाचे हजारो स्टॉल या यात्रेमध्ये लागलेले आहेत. यात्रेत मौत का कुवा याचबरोबर आकाशी पाळणे, जहाज, लहान मुलासाठी वॉटर बोटिंग व विविध प्रकारचे मनोरंजनाची साधनेसुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत यात्रेत कृषी प्रदर्शन भरवण्यात आले असून या प्रदर्शनाचा लाभ यात्रेकरूंनी घेण्याचे आवाहन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय सुजय नाना शिंदे यांनी केले आहे. त्याचप्रमाणे जत बिळूर रस्त्यावर बाजार समितीच्या वतीने जनावरांचा मोठा बाजार भरवण्यात आला आहे. जतची ही यात्रा खिलार जातीच्या जनावरांसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. म्हणून प्रसिद्ध अनेक खिलार जनावरे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रेमध्ये आले होते. त्यामुळे यात्रेत या जनावरांच्या खरेदी विक्रीतून कोट्यवधीची उलाढाल या ठिकाणी झालेली आहे व होत आहे. शुक्रवारी श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेचा महानैवेद्याचा दिवस असून जत संस्थांच्या वतीने श्रीमंत डफळे यांच्या राजवाड्यातून वाजत गाजत दुपारी बारा वाजता देवीला नैवेद्य या ठिकाणी दाखविला जातो. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जत पोलीस ठाण्याच्या वतीने दोनशे पन्नास पोलीस व वीस अधिकाऱ्यांची खास या ठिकाणी नेमणूक केल्याची माहिती जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय सूरज बिजली यांनी पत्रकारांशी बोलताना आज सांगितले. त्यामुळे एकंदरीत आजचा हा यात्रेचा पहिला दिवस अगदी धूमधडाक्यात व अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. उद्या यात्रेचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसासाठी संपूर्ण यात्रा या ठिकाणी सज्ज झालेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.